मानधनाच्या सॉलिड सेंचुरीमुळे इंडियाला दोन हजार सात नंतर पहिल्यांदाच घरात ऑस्ट्रेलियावर ओडीआय विजय मिळाला. हे फक्त एक नॉर्मल विन नव्हतं, ऑस्ट्रेलियाच्या ओडीआय मधला रन्सच्या टर्म्समध्ये सर्वात मोठं डिफीट होतं. आणि या विक्टरीमुळे इंडियाच्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध एट मॅच लुझिंग स्ट्रिकला फुल स्टॉप लागला. ऑस्ट्रेलियाला हरवणे विमेन्स क्रिकेटमध्ये नेहमी स्पेशल असतं. यावेळेस विन वेगळंच होतं. अठरा वर्षात पहिल्यांदा इंडियाला घरात ऑस्ट्रेलिया विरुद्ध ओडीआय जिंकता आला. शेवटच्या वेळी चार वर्षापूर्वी मकायमध्ये इंडियाने ऑस्ट्रेलियावर विजय मिळवला होता, पण ही एकशे दोन रन्सची विक्टरी हिस्टॉरिक होती. मग काय घडलं होतं या मॅचमध्ये आणि इंडियाने कसा डॉमिनन्स दाखवला ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट, चला बघूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. India versus Australia women's O D I सिरीजची दुसरी मॅच काल न्यू चंदीगड मुलानपूर इथे खेळली गेली आणि एक हिस्टॉरिक रिझल्ट समोर आला. पहिल्यांदा ओडीआयमध्ये इंडियाला हार्ट ब्रेक डिफीट मिळाला होता, पण दुसऱ्या ओडीआयमध्ये विमेन इन ब्ल्यूने एकदम सॉलिड कमबॅक करत ऑस्ट्रेलियाला एकशे दोन रन्सने हरवलं. हा फक्त एक विन नव्हता, तर एक स्टेटमेंट होता, कारण या रिझल्टसोबत ऑस्ट्रेलिया विमेन्स टीमला ओडीआय हिस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठं रन मार्जिनने डिफीट मिळाला. मॅच सुरुवातीपासून एकदम इंटेन्स होती. अलिसा हिलीने टॉस जिंकून ऑस्ट्रेलियासाठी बॉलिंग करण्याचा डिसिजन घेतला. कंडिशन्स आणि पिच बॅटिंग फ्रेंडली होतं, पण हिलीला वाटलं की अर्ली ब्रेक थ्रूज मिळतील, पण त्यांचा डिसिजन एकदम बॅकफायर झाला. Smriti Mandhana जी एक आपली बॅटिंग मेनस्टे आहे, ती सुरुवातीपासूनच अटॅकिंग मोडमध्ये होती. ती नीट ड्राईव्ह, पुल शॉट्स आणि क्लीन लॉफ्ट्सने ऑस्ट्रेलियाच्या अटॅकला डॉमिनेट करत होती. स्मृतीने एक अर्ली फिफ्टी कंप्लीट केली आणि नंतर आपली इनिंग्स एक्सेलरेट करत एकशे सतरा रन्स बनवले फक्त नाईन्टी वन बॉल्समध्ये, ज्यात फोर्टीन फोर्स आणि चार सिक्सेसचा सॉलिड मिक्सचर होता. स्मृतीला सपोर्ट मिळाला दीप्ती शर्माकडून, जिने एक सेन्सिबल फॉर्टी रन्सची नॉक खेळली. हरलीन देओल आणि प्रतिका रावल सारख्या यंगस्टर्सनी सुद्धा आपल्या बॅटिंग नॉकनी चांगले स्टार्ट दिले. मिडल ओव्हर्समध्ये ॲश गार्डनर एक स्ट्रॉंग परफॉर्मर ठरली. ती ॲक्युरेट लाईन लेंथनी बॉलिंग करत राहिली आणि दहा ओव्हर्समध्ये फक्त थर्टी नाईन रन्स दिले, ते पण दोन विकेट्स घेऊन. जरी गार्डनरने कंट्रोल ठेवला, पण दुसऱ्या बॉलर्सला स्मृतीला कंटेन करणे एकदम डिफिकल्ट जात होते. डार्सी ब्राऊनचा स्पेल सुद्धा ऑझीजसाठी रिमार्केबल ठरला, जिथे तिने फॉर्टी टू रन्स देऊन तीन विकेट्स आपल्या नावावर केल्या. इंडियाचा टोटल टू नाईन्टी टू रन्सवर पोहोचला, जे एक सायकोलॉजिकल ॲडव्हान्टेज होतं. हा फक्त एक सॉलिड स्कोअर नव्हता, तर इंडियाचा ऑस्ट्रेलियन्स विरुद्ध ओडीआयज मधला हायेस्ट एव्हर टोटल होता. पहिल्या ओडीआयमध्ये इंडियाने टू एटी वन रन्स बनवले होते, पण यावेळी अकरा रन्सची इम्प्रूव्हमेंट करत टू नाईन्टी टू पर्यंत पोहोचले. कारण पहिल्या ओडीआयमध्ये ऑस्ट्रेलियाने two eighty one easily chase केलं होतं, पण यावेळी इक्वेशन थोडं वेगळं होतं. ऑस्ट्रेलियाची बॅटिंग स्टार्टला एकदम शेकी दिसून आली. जॉर्जिया वोलला रेणुका सिंग ठाकूरने फर्स्ट ओव्हरमध्येच डकवर्थ डिसमिस केलं. कॅप्टन अलिसा हिली सुद्धा लवकर आउट झाली. क्रांती गौडने एक ब्रिलियंट स्पेलमध्ये हिलीला डिसमिस केलं. गौडने पूर्ण इनिंग्समध्ये डिसिप्लिन लाईन लेंथ ठेवून तीन विकेट्स घेतल्या. ऑस्ट्रेलियाच्या इनिंग्समध्ये फक्त एलिस पेरी आणि ॲनेबेल सदरलँडने थोडं रेजिस्टन्स दिले. पेरीने एक क्लासिक नॉक खेळलं. पेशन्स, टायमिंग आणि गॅप्स फाइंड करत स्टेडी गेम खेळताना ती दिसली. सदरलँडने अटॅकिंग अप्रोच घेऊन बाउंड्रीज काढल्या, पण कोणी स्टेडी पार्टनरशिप फॉर्म नाही करू शकलं.
बेथ मुनीसारख्या की प्लेअरला इंडियाच्या स्पिनर्सने कंट्रोल केलं. इंडियासाठी दीप्ती शर्मा एक हँडी ऑलराऊंडर ठरली. बॅटिंगमध्ये तिने ब्रिझी फॉर्टी बनवले आणि बॉलिंगमध्ये दोन विकेट्स घेतल्या. टाईट स्पिनमुळे ऑस्ट्रेलियाचा मिडल ऑर्डर इफेक्टिव्हली कंट्रोल झाला. ज्या वेळेस तालिया मगरा सिक्स्टीनवर आउट झाली, त्यावेळेस ऑस्ट्रेलियाच्या होप्स खरंच कोलॅप्स झाल्या. ॲट the end Australia फक्त वन नाईन्टी रन्सवर ऑल आउट झाली फॉर्टी पॉईंट फाईव्ह ओव्हर्समध्ये. हा डिफीट इतका मोठा होता की ऑस्ट्रेलियन टीमचा ओडीआय हिस्ट्रीमधला सगळ्यात मोठा डिफीट मार्जिन ठरला, फिफ्टी टू वर्षात सगळ्यात मोठा. पूर्वी नाईन्टी टू रन्सचा डिफीट इंग्लंड अगेन्स्ट होता, पण यावेळी एकशे दोन रन्सने इंडिया अगेन्स्ट झाला आहे. हिली पोस्ट मॅच प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाली होती की "India absolutely outplayed us." ती म्हणाली की बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग सगळ्या डिपार्टमेंटमध्ये इंडियाने एकदम सुपिरियर गेम प्ले केला. इंडियाचा पर्स्पेक्टिव्हमध्ये हा एक हिस्टॉरिक विन होता, कारण अठरा वर्षानंतर इंडियन विमेन्स टीमने घरात ऑस्ट्रेलियाला ओडीआयमध्ये हरवलं. आणि सगळ्यात मोठा हायलाईट होतं स्मृती मानधनाची मॅच विनिंग सेंचुरी. आता सिरीज एक एक वर इक्वल झाली आहे. थर्ड ओडीआय दिल्लीमध्ये होणार आहे, जे एक डिसायडर ठरणार. दोन्ही टीम वर्ल्ड कपच्या प्रिपरेशन्समध्ये आहे, जे फक्त दोन आठवड्यात स्टार्ट होत आहे. इंडियाला या विनमुळे कॉन्फिडन्स, मोमेंटम आणि सायकोलॉजिकल एज मिळाला आहे, तर ऑस्ट्रेलियाला कळत आहे की त्यांचा डॉमिनन्स चॅलेंज होत आहे. वर्ल्ड कपचा बॅकग्राऊंड कन्सिडर करता हा विन इंडियासाठी एक मोटिवेशनल बूस्टर आहे. हरमनप्रीत कौरचं वन फिफ्टी ओडीआय आणि मेगन शूटचा हंड्रेड ओडीआय या सिरीजमध्ये ऑलरेडी माइलस्टोन होते, पण या विनमुळे एक पॉझिटिव्ह नरेटिव्ह बिल्ड झाला आहे. आता सिरीज एक एकने इक्वल झाली आहे आणि दिल्लीमध्ये सिरीज डिसायडर खेळलं जाईल. आता इंडिया हा मोमेंटम कंटिन्यू ठेवून सिरीज जिंकणार का, की ऑस्ट्रेलिया परत एक सॉलिड कमबॅक करेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी एजीसी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.